Beed citizen live update.
Beed येथील सायन दैनिक सिटीझनचे उपसंपादक देवेंद्र ढाका यांचा मुलगा यश ढाका याची अतिशय निर्दयपणे हत्या करण्यात आली. सदरील हत्या प्रकरणात सूरज काटे त्याच दिवशी पोलिसांच्या ताब्यात शरण आला होता. या प्रकरणात काल रात्री पाडळसिंगी येथे उड्डाणपुलाखालून सोमनाथ भाऊसाहेब काटे 18 राहणार इरगाव तालुका गेवराई याला पोलिसांनी पकडलं. त्याला आज दुपारनंतर न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. दरम्यान यश ढाका याच्या हत्येचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने पोलीस प्रशासनाच्या इज्जतीची लक्तरे वेशीला टांगली गेली आहेत. बीडमध्ये अशा प्रकारे वर्दळीच्या ठिकाणी सर्रास चाकू हातात घेऊन हत्या केली जात असेल तर कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न प्रत्येकजण करू लागला आहे. हा व्हिडिओ केवळ जिल्ह्यापुरताच मर्यादित राहिला नसून राज्यभर या व्हिडिओने खळबळ उडवली आहे. यश ढाका याच्या हत्येचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस आता त्यामध्ये दिसणाऱ्या एका एकाची माहिती काढू लागले. आतापर्यंत केवळ एकच आरोपी आहे असे सांगणाऱ्या पोलिसांना या व्हायरल व्हिडिओने आरसा दाखवलाय. जे काम पोलिसांनी करायला पाहिजे होते ते काम व्हायरल व्हिडिओने केल्याचं दिसून येतं. घटना घडली त्याच दिवशी पोलिसांनी सर्व CCTV footage तपासले असते तर इतर आरोपी त्याच दिवशी निष्पन्न होऊन त्यांना गजाआड करता आले असते. मात्र पोलिसांनी हत्या प्रकरणाशी संबंधित तपास न करता FIR दाखल करून घेण्याचीच गडबड केली. त्यानंतरही 2 दिवस पोलिसांनी या प्रकरणात काहीच केले नाही. मात्र हत्येचा व्हिडिओ व्हायरल होताच जो तो पोलिसांना दोष देऊ लागला. तिथून पुढे यंत्रणा हलली आणि स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Khatavkar, Ashok Dubale, Gaikwad Aglave यांनी पाडळसिंग येथील उड्डाणपुलाच्या खालून सोमनाथ भाऊसाहेब काटे याला पकडलं. यामध्ये आणखीन आरोपी वाढण्याची शक्यता आहे. व्हिडिओमध्ये घटनास्थळी जे कोणी दिसत आहेत त्या सर्वांची चौकशी करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं. यशच्या हत्येनंतर रविवारी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी पत्रकार ढाका कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. न्याय मिळेपर्यंत आम्ही आपल्यासोबत आहोत. यावेळी महाराष्ट्र प्रवक्ता तथा बीड जिल्हा अध्यक्ष नितीन सोनवणे, सुंदर वाघमारे, सूर्यकांत ठोकळ, वसीम शेख, राजेश वडमारे, समाधान बचुटे, अनिल उजगरे, राजेश वडमारे, गणेश कसबे, आनंद डोंगरे, बाबा कांबळे, अविनाश वडमारे, पप्पू आरे आणि कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अजय सरवदे यांनी सुजातदादा आंबेडकर यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून संपूर्ण घटनेची माहिती दिली. त्यानंतर ढाका कुटुंबियांना धीर देण्यासाठी आंबेडकर हे आज दुपारनंतर त्यांच्या घरी येणार आहेत.
करणार होतं पप्पा, तुम्हाला शुगर, आम्ही काम करेल. आधार गेला ना सर आमचं, दोनच पोरं आहेत मला.
हो, घ्या.
मला फक्त न्याय मिळवून द्या.
हो हो, काळजी घ्या. चळवळीतलेच आहेत ते, कुणाला आम्ही सोडणार नाही. त्यांच्यासाठी धावून आलो.
5 दिवस झाले तर काही नाही, फक्त एक आहे ते पण सरेंडर झाले, बाकीचे फरार आहेत गुन्हेगार.
हो हो. नाही नाही नाही, बाकीच्याला इमिडिएट उचलायला लावतो मी, काहीच हे करू नका.
मागू का लावा त्यांना, हे करू नका त्यांना.
हो हो, काळजी घ्या. हा, हो हो, काळजी घ्या ताई.
बीड जिल्ह्यातील यश ढाका या वाल्मिक समाजाच्या तरुणाचं क्रूर हत्याकांड झालेलं आहे. आज मी त्याच्या कुटुंबाची भेट घेतली. त्याचे वडील, त्याचं पूर्ण कुटुंब अस्वस्थ आहे आणि आम्हाला न्याय मिळाला नाही अशी त्यांची भूमिका आहे. या प्रकरणात 7 ते 8 आरोपी असण्याची शक्यता त्यांनी सांगितलेली. त्या अनुषंगाने बीडचे पोलीस अधीक्षक यांनी सखोल चौकशी करावी. ही घटना कशी घडली, या घटनेचे पाळंमुळं सर्व या ठिकाणी त्यांनी तपासले पाहिजेत अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. गृहमंत्र्यांनी सुद्धा या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी. महाराष्ट्रामध्ये वाल्मिक समाज टार्गेट होतोय, हे दुर्दैवी आहे. अशीच घटना लासलगावला घडली आणि ही बीडला सुद्धा घडली. त्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे, SIT आणि CID मार्फत या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी सुद्धा या ठिकाणी आमची मागणी आहे. बीडमध्ये वाढत चाललेली गुन्हेगारी ही अतिशय चिंताजनक बाब आहे. या तरुणांना शस्त्र कोण पुरवतंय? या बीडच्या तरुणांशी बाहेर राज्यातील, बाहेर जिल्ह्यातील काही टोळ्या कनेक्ट आहेत का? त्या अनुषंगाने सुद्धा पोलिसांनी चौकशी केली पाहिजे आणि राज्य सरकारने या संदर्भात सखोल अशी एक दक्षता घेण्याची गरज आहे. बीडचा कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेला आहे. गृहमंत्र्यांनी याची नोंद घ्यावी ही सुद्धा मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे. यात जर न्याय नाही मिळाला तर मात्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. करण cut.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.